आता बातमी आहे ती आणखी एका वादाची. Maratha Aarakshan सर्वेक्षण करताना शासकीय कर्मचारी घरोघरी जात माहिती विचारतायत, पण यावरनं सेलिब्रिटींनी आक्षेप घेण्यास सुरुवात केली. आधी अभिनेत्री Ketaki Chitale हिनं वादग्रस्त व्हिडिओ पोस्ट केला आणि आता तिच्या पाठोपाठ अभिनेता Pushkar Jog याने सुद्धा वादग्रस्त पोस्ट केली. बघूया.
नेमक्या महानगरपालिकेवरून आलायत ना?
हो.
कास्ट विचारताय सगळ्यांना, रिझर्व की ओपन?
हां.
का?
आरक्षणासाठी सर्वे चालू आहे.
कुठलं आरक्षण? मराठा आरक्षणासाठी का नेमका कशासाठी हे आरक्षण?
हो, मराठा आरक्षणासाठी. आरक्षण भेटण्यासाठीच.
आरक्षण भेटण्यासाठी म्हणून.
हो.
आज गणतंत्र दिवस आहे.
हां.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपनमध्येच मराठा आहे.
ओपन मराठा म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण. आज रिपब्लिक डे आहे आणि आरक्षणासाठी लोक विचारतायत प्रश्न. महानगरपालिकेकडून येत आहेत लोक प्रश्न विचारायला. In the sense, constitution, the law apparently is not equal for everyone. सबके लिए सब कायदा एक नहीं है. और ये आज गणतंत्र दिन के इस अमेजिंग अवसर पर ये सब सर्वे चालू है. What do you think? Is the constitution lawful or is it against the citizen? Is it discriminatory and discriminates people based on their caste and religion? क्या हर एक के लिए हमारा कायदा एक है, समान है, या कास्ट के ऊपर हम पे अलग अलग कायदा, कानून, नियम बनाए जा रहे हैं?
मराठा आरक्षणाच्या सर्वेसाठी आलेल्या बीएमसीच्या कर्मचारी महिलेशी अभिनेत्री Ketaki चितळेनं साधलेला हा संवाद.
कुठला आरक्षण? मराठा आरक्षणासाठी?
मराठा आरक्षणाच्या सर्वे दरम्यान जात विचारली म्हणून केतकीची सटकली.
तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण.
बरं, मॅडम फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करून थांबल्या नाहीत, तर भारतीय संविधानावरच आक्षेप घेत त्यांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. केतकीनंतर अभिनेता Pushkar Jog इन्स्टावरती व्यक्त होताना उखडला. काल बीएमसीचे काही कर्मचारी माझ्या घरी आले आणि मला सर्वे करतोय अशी माहिती देऊन माझी जात विचारली. त्या कर्मचारी जर बाई माणूस नसत्या तर 2 लाथा नक्कीच मारल्या असत्या. कृपया करून मला हा प्रश्न विचारू नका, नाहीतर जोग बोलणार नाहीत, डायरेक्ट कानाखाली मारतील. हॅशटॅग जोग बोलणार. आता केतकी आणि पुष्करचा नेमका प्रॉब्लेम काय? मराठा आरक्षणाला त्यांचा विरोध आहे की सर्वे दरम्यान जात विचारण्यास त्यांचा आक्षेप आहे? या प्रश्नाचं उत्तर त्यांनाच ठाऊक. पण केतकी आणि पुष्कर विरोधात सोशल मीडियावर संतापाची लाट उसळलेली दिसतीये. काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेणारे अभिनेते किरण माने यांनी Pushkar Jog याला उत्तर देताना म्हटलंय, अरे भावा, ते सरकारनं दिलेल्या आदेशामुळे तुझ्या घरी आलेले साधे कर्मचारी होते रे. त्यांना हौस नाही तुमचे उंबरठे झिजवायची. तुला लाथाच घालायच्यात ना? लय राग आलाय का तुला जात विचारल्याचा? मी तुला चॅलेंज देतो, ज्यानं जातगणनेचा आदेश सोडलाय त्या नेत्याला लाथा घाल. चल, खुलं आव्हान आहे माझं. तू जर त्या जातगणनेचा आदेश देणाऱ्या सत्ताधारी नेत्याला लाथा नाही घातल्यास तर तू त्या कर्मचाऱ्याकडून 4 लाथा खायच्या. बोल, आहे दम तुझ्या पार्श्वभागात? अरे या नेत्यांचे पाय चाटणारी जमात तुमची. आडनावं घेऊन डिंग्या मारतोयस. काय घंटा इतिहास आहे तुझ्या आडनावांचा? असला तरी काय खुट्ट्याला बांधायचा आहे? आपलं काम इमाने इतबारे करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कसला माज दाखवतो तू? हे कर्मचारी जर आपली नोकरी बाजूला ठेवून तुझ्यासमोर आले ना तर एका दणक्यात तुझं वाकडं शेपूट सरळ करतील. नाद करू नको गरिबांचा, बुद्धी जागेवर ठेवून बोलत जा. मराठ्यांच्या आणि ओबीसींच्या लढ्यात तू तुझी द्वेषाची पोळी भाजून घेऊ नकोस.
सर्वेक्षण करायला आलेल्या कर्मचाऱ्यांविषयी जे भाष्य केलंय त्यातून त्यांचं अज्ञान कळतं की ते सर्वेक्षण करायला आलेले कर्मचारी ते त्यांची ड्युटी करत होते, ते स्वतःहून काही जात विचारायला आले नव्हते. तू जर बोलायचं तर व्यवस्थेला जा विचार बरं की आणि बरं त्यानं नंतर काय म्हणाला की मी जोग आहे, जोग जोग मुस्काडात देईल असं तो कर्मचाऱ्याला तो उद्देशून त्यानं जी हे केली. तर बरं तू आता त्या मंत्र्यापुढे जा बघू, ज्या ज्या मंत्र्यानं जे जातीचा निर्णय दिला, जात सर्वेक्षणाचा निर्णय दिला, त्या मंत्र्याला दे बरं मुस्काडीत. त्यावेळी जोग मुस्काडात देईल का जोगाचं लंगोट ओलं होईल हे जोगांनी ठरवावं ना. असं कशाला विधानं करायची तुम्ही, आमच्या तोंडून कशाला वदवून घेता तुम्ही?
Ketaki Chitale आणि Pushkar Jog या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे.
मग शासकीय कर्मचाऱ्यांना तुम्ही जात विचारणार, मग ॲट्रॉसिटीचा मुद्दा त्यामध्ये घालणार. मग जर Ketaki Chitaleंना ॲट्रॉसिटीची एवढी भीती वाटते तर तिने आरक्षित वर्गाच्या संदर्भात वक्तव्य करण्यापूर्वी स्वतःचा जो मानसिक उपचार सुरू आहे तो नीट करून घ्यावा. वेड्या लोकांना वेड्याचंच ट्रीटमेंट दिलं जातं, ते काही चांगल्या लोकांचं असू शकत नाही. त्यामुळे हा जो जातीचा माज आहे ना तो आधी त्यांनी बाजूला ठेवला पाहिजे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ह्या दोन्हींच्या विरोधात आज पोलीस स्टेशनला तक्रार करायला आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे.
Ketaki Chitale आणि Pushkar Jog विरोधात जेवढा संताप व्यक्त होतोय तितकाच कौतुक हे शांत आणि संयमीपणे सर्वेक्षण करणाऱ्या बीएमसीच्या कर्मचारी महिलेचं होतंय. मराठा आरक्षणासाठीचं सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकारी कर्मचारी युद्धपातळीवरती प्रयत्न करतायत. पण या कर्मचाऱ्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता डेडलाईन पाळणं कितपत शक्य आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. आता मुंबईचंच उदाहरण घ्या. सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांनी 23 ते 28 जानेवारी या 6 दिवसात 28,07,518 घरांची दारं ठोठावली. यापैकी 5,70,984 घरं ही बंद होती, तर 2,69,495 घरांनी माहिती देण्यास नकार दिला. तर 19,66,926 घरांमधून माहिती संकलित करण्यात आली आहे.
तर आज हे अधिकारी जे आलेले आहेत हे खूप उत्तम प्रकारे काम करतायत आणि आज हे सर्वे चालू झालेला आहे मराठा आरक्षणाचा. पण माझी एक पूर्ण सगळ्या बांधवांना, मराठा बांधवांना एक नम्र विनंती आहे की हे जे अधिकारी आपल्याकडे येत आहेत तर त्यांना सगळ्यांनी व्यवस्थित कॉपरेट करा किंवा ते आपल्याला जे सगळ्या समाजाची जी माहिती विचारतायत किंवा जे त्यांचे प्रश्न आहे ते आपण सगळ्यांनी त्यांना कॉपरेट करून त्याची उत्तरं द्या. कारण हे जे गव्हर्नमेंट काम करतंय खूप चांगल्या प्रकारे करतंय आणि हे आपल्या हितासाठीच आहे.
Maratha Aarakshan असो किंवा मग आणखी इतर कोणताही संवेदनशील विषय, व्यक्त होण्याचा अधिकार आपल्या सर्वांना संविधानाने दिलाच आहे. पण हा अधिकार वापरताना तारतम्य बाळगलं पाहिजे आणि संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करत संविधानावरच आक्षेप घेणाऱ्यांना नायक म्हणावं की खलनायक, हा प्रश्न सुद्धा Ketaki Chitale आणि Pushkar Jog यांच्या पोस्टमुळे जन्माला आला. Bureau report, Pudhari news, Mumbai.